आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, आर टी ओ कडून दुचाकी व चारचाकी वाहनांवर धडक कारवाई, नवीन विना नंबरच्या गाड्या व पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीचा यामध्ये समावेश. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरामध्ये विविध ठिकाणी व शनी चौकात पोलीस स्टेशन समोर आज प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोटार वाहन निरीक्षक शिल्पा शेजवळ या पथ व त्यांच्या पथकानं अनेक दुचाकी व चारचाकी वाहनांवर धडक कारवाई केल्यानं अनेक वाहन चालकांची आज धावपळ पाहायला मिळाली. शनी चौकातील कारवाईमध्ये दोन विना नंबर प्लेटच्या चारचाकी वाहने तसेच एक विना नंबर नवीन दुचाकी जी पूजनासाठी शनी मंदिरासमोर आणली असता त्या गाडीवर आर टी ओ पथकानं कारवाई केली.
मुलांना गाडी देऊ नये. मोबाईल ट्रॉकिंगचं प्रमाण खूप आहे या भागामध्ये.
विशेष म्हणजे श्रीगोंदा पोलीस स्टेशनमधील एका पोलीस कर्मचाऱ्याचीच गाडी विना नंबर सापडल्यानं त्यावर सुद्धा कारवाई करणार असल्याचं शेजवळ यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी बोलताना सांगितलं.
आज प्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे पी आय शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी व माझ्या पथकांनी ज्या श्रीगोंदा शहरामध्ये अनरजिस्टर्ड गाड्या डीलर लोक जे नंबर गाड्यांना नंबर अलाउट न करता ज्या गाड्या जनतेला देतात त्या गाड्यांवरती कारवाई केलेली आहे. त्यात फोर व्हीलर, टू व्हीलर अशा सगळ्या अगदी कॉन्स्टेबलपासून सगळ्यांच्याच गाड्यांवरती आज कारवाई करून एक आठ दहा गाड्या आम्ही पोलीस स्टेशनला लावलेल्या आहेत आणि आमची ही कारवाई अजून चालू राहील. मला जनतेना पण सांगायचं आहे की विदाऊट गाडी जोपर्यंत तुमची रजिस्ट्रेशन होत नाही, तुम्हाला एच एस आर पी सीचा नंबर प्लेट भेटत नाही, तोपर्यंत तुम्ही गाड्यांचं डिलेव्हरी घेऊ नका. मुहूर्त वगैरे ह्या नादात आपण गाड्या घेतो, पण अनरजिस्टर्ड गाडी जेव्हा तुम्ही विदाऊट नंबर प्लेट वगैरे रस्त्यावर चालवताय, चुकून एखादा ऍक्सिडेंट झाला तर त्याचा क्लेम देखील तुम्हालाही मिळत नाही. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या गाड्या रजिस्ट्रेशन केल्याशिवाय डीलर कडून घ्यायच्याच नाहीत आणि अशा सगळ्या डीलरवरती आम्ही कारवाई करणार आहोत. ज्या डीलरनी अनरजिस्टर्ड गाड्या दिलेल्या आहेत त्या सगळ्या गाड्यांचं आम्ही ट्रेड एका महिन्यासाठी सस्पेंड करणार आहेत.
ज्या गाड्या आहेत नंबर प्लेटवर नंबर नसताना अदर काही लिहिलेलं असतं, शिवाय टेबल सीट आहे किंवा मोबाईलवर बोलतात, त्यांना काय सांगा?
हम्म. हा, राईट. या सगळ्या गाड्यांवरती कारवाई केलेली आहे. आता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये थांबलो, आमच्या समोर एका व्यक्ती मोबाईलवर बोलत चालला, ती गाड्यांवरती आम्ही कारवाई करून गाडी लावलेली आहे. Triple seat, fancy number plate वगैरे या सगळ्या गाड्यांवरती कारवाई करण्यात येईल.
शासकीय पोलीस स्टेशनची जी शासकीय गाडी आहे त्या गाडीवरती एक पोलीस कर्मचारी मोबाईलवरती बोलून चालला होता.
हो, ओके.
तो आपल्या एका कर्मचाऱ्यांनी तुमच्या समोर, म्हणजे तुमचं लक्ष नव्हतं त्यावेळेस सोडलं होतं, तर त्या गाडीवरती काय कारवाई?
त्याचा ओके. नाही, ती गाडी शोधून आम्ही नक्कीच त्याच्यावरही कारवाई करू. आमच्या चालकांनी ज्यांनी कुठल्या आमच्या कर्मचाऱ्यांनी थांब त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल. कुणालाच नाही, मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गाड्या लावलेल्या आहेत. बुलेट होती कुठल्या तरी कॉन्स्टेबलची, ती गाडी अनरजिस्टर्ड नंबर प्लेट नव्हती म्हणून ती गाडीवर आम्ही कारवाई केलेली आहे. हम्म.
श्रीगोंद्यामध्ये त्याचं कोणतं असं अधिकृत सर्व्हिस स्टेशन आहे?
आहेत ना, डीलरनी प्रोव्हाइड करून दिलेले आहेत तसे लोकांना.
अशी माहिती मिळत आहे की ते त्याला तुमची शासकीय जी किंमत रक्कम आहे त्या व्यतिरिक्त कोणतेही चार्जेस नाही आहेत, पण इथं ते घेतले जातात असं माहिती.
हा, नाही येत. हो, तसं काही असेल तर तुम्ही कार्यालयात अहिल्यानगर आर टी ऑफिसमध्ये कारवाई करा. तशांचं आम्ही जे त्यांना ऑथरायझेशन दिलेलं आहे ते कॅन्सल करण्यात येईल.
आहेत ना बुलेट, त्यांना जे सायलेन्सर आहेत ते मोठ्या आवाजाचे, ह्याच्यावर काही कारवाई आपण करणार आहात की का आपण करता?
हम्म. आम्हाला रस्त्यात दिसलं की आम्ही शंभर टक्के कारवाई करू. कुठल्याच लोकांना असं सोडलं जाणार नाहीये. त्यामुळे श्रीगोंदा लोक मधील लोकांना आहे सगळ्यांना मी सांगते की तुम्ही आता नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे चालावं. Thank you.
लहान मुलं जे गाडी चालवतात त्याबद्दल काय?
त्याबद्दल आई वडिलांना पकडलं की गाडी मी आतमध्ये लावणार आहे, त्यामुळे शक्यतो आई वडिलांना अठरा वर्षाच्या खालील जे आहेत त्यांनी पालकांनी आई मुलांना गाडी देऊ नये. मोबाईल टॉकिंगचं प्रमाण मी पाहिलं खूप आहे या भागामध्ये.
फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या गाड्या, मोठ्या आवाजाचे सायलेन्सरचे बुलेट, गाडी चालवताना मोबाईलवर बोलणं, अल्पवयीन मुलामुलींनी गाड्या चालवणं, नवीन गाडीला नंबर प्लेट मिळत नाही तोपर्यंत गाडी रस्त्यावर न आणणं हा नियम न पाळणारे डीलर्सवरची कारवाई करणार असल्याचं मोटार वाहन निरीक्षक शिल्पा शेजवळ यांनी आवाहन करताना सांगितलं की सर्व नागरिकांनी आर टी ओच्या नियमांचं पालन करावं. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four साठी श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.